नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 19/11/2025 रोजी इस्लापूर येथे इस्लापूर ग्रामपंचायतचा कारभार हा चव्हाट्यावर, जेणेकरून 6 महिन्यापासून वार्ड क्रमांक 4मध्ये पिण्याच्या पाण्याच्या समस्या निर्माण झाल्या. यामध्ये यापूर्वी 1 कोटी 35 लाखाची पेयजल योजना याच्यामध्ये भ्रष्टाचार करून भ्रष्टाचाराचे साम्राज्य इस्लापूर येथे निर्माण केले. त्यानंतर जलजीवन योजना या अंतर्गत 7.5 कोटी ही योजना प्रत्येक घराला पाणी मिळाव होती, परंतु यामध्येही ग्रामविकास अधिकारी, ठेकेदार यांचं संगमत झालं की काय अशी शंका होते. कारण या पाण्याच्या समस्याकडे वरिष्ठ अधिकारी वर्ग किंवा ग्रामविकास अधिकारी वर्ग, लोकप्रतिनिधी यांचं सर्रास दुर्लक्ष असल्यामुळे गोरगरीब मंडळींना, गोरगरीब लोकांना, परिवारांना पिण्याच्या पाण्याच्या समस्या हे अतोनात होत आहे. पाणी विकत घेऊन पियावे लागत आहे. अशा प्रकारे समस्या असते वेळेस गावातील ग्रामविकास अधिकारी मुख्यालयाला हजर राहत नाही, त्यामुळे यांच्या डोळ्याला समस्या गावकऱ्यांच्या दिसत नाही. केवळ ग्रामविकास अधिकारी इस्लापूरचाच नसून यामध्ये तलाठी असेल, सरकारी कृषी अधिकारी असेल किंवा सरकारी दवाखान्यातले अधिकारी वर्ग असेल किंवा वरिष्ठ स्तरावर विस्तार अधिकारी असेल किंवा शिक्षक वर्ग असेल, हे जे की मुख्यालयाला हजर राहावे असं सरकारचा GR असून, सरकारची नियमावली असून, परंतु हे कसल्याच प्रकारे मुख्यालयास राहत नाही. त्यांच्यामुळे या समस्या त्याच्या नजरेसमोर दिसत नाही. नाही राहिलं आमचं कोण वाकडं करेल, आमची काय नोकरी जाणार का, असाही त्यांच्या मनामध्ये उराशी धमक असल्यामुळे या कर्मचाऱ्यावर कसल्याच प्रकारे वरिष्ठ स्तरावर कोणत्याच अधिकारी कारवाई करत नाही. त्यामुळे यांना कसल्याच प्रकारे भीती नाही, उलट रुबरुबाब आहे की आमचं कोण वाकडं करेल काय नाही. अशा प्रकारे या इस्लापूरची दयनीय अवस्था निर्माण झाली. त्यामुळे या समस्येकडे खरोखरच वरिष्ठ स्तरावरचे अधिकारी म्हणा, जिल्हास्तरीयवर, कारण किनवट BDO म्हणा, विस्तार अधिकारी हे नावाला पद झाले, या अधिकाऱ्याचं कसल्याच प्रकारे गावातील समस्येकडे दुर्लक्ष आहे, लक्ष नाही. आणि त्यामुळे CO किंवा कलेक्टर अधिकारी यांनी काय कारवाई करणार काय नाही याकडे सर्व गावाचं लक्ष वेधलेलं आहे, गावाचं लक्ष लागणार आहे. आपण पाहत राहा JansevaNews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.